हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जस्ट मस्त उजाडला आहे आणि आज तो इम्पॉर्टंट दिवस आहे ज्याच्यासाठी आम्ही एवढ्या लांब ट्रॅव्हल करून आलेलो आहोत. तर खूप जास्त एक्सायटेड आहोत. पुढे पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतीलच. So let's start our day. आता इथे सकाळी सकाळी सुश्रुत आवरून रेडी झालाय आणि ह्याच्यावरती आता कोट घालायचा आहे ना. शर्ट जरासा मोठा झालाय पण ठीक आहे, आम्ही नवीन घेऊन आलो होतो शर्ट, तर आता इथे येऊन त्यांनी डायरेक्ट वेअर करून बघितला तर थोडासा मोठा वाटतोय. पॅन्ट तर व्यवस्थित आहे. टाय <laughs> टाय आता चेतननी त्याला घालून दिलाय.
कॉस्टको
आणि हे कुठे कोट?
आहे ना.
पसारा खूप जास्त आहे खोलीमध्ये, फुल पसारा पसारा झालाय. पण आता वाजलेले आहेत सकाळचे सात, साडेसात वाजले असतील मोस्ट.
सेवन थर्टी.
हां ठीक आहे, बाय बाय, येतो आम्ही. ओके, तर सकाळी तुम्ही बघितलं सुश्रुत आवरून कॉलेजला ऑलरेडी गेले आहे. चेतनने त्याला ड्रॉप केलेला आहे कॉलेजच्या इथे. मला माहिती नाही चेतनने तिथे video केला केला video
नाही ग, कारण तिथे फारच घाईघाई झाली एकदमच. पोलिसांचा बंदोबस्त आहे तिथे.
हा, आणि पार्किंग लॉटमध्ये
सो त्यांनी पार्किंग, हा ते पार्क सगळं बंद केले त्यांनी.
हा, तर चेतनला तिथे video नाही करता आला आणि त्यामुळं मग मला त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर नाही करता येणार आहेत. पण सुश्रुतला ऑलरेडी आम्ही कॉलेजमध्ये चेतनने ड्रॉप केलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत. आता वाजले आहेत सकाळचे आठ सव्वा आठ असे आणि ऑलरेडी आमच्या सगळ्यांचं आता आवरून झालेलं आहे. आणि आज आम्ही सगळ्यांनी कसं आवरलं आहे हे तुमच्याबरोबर मी थोड्याच वेळात खाली गेल्यावरती शेअर करीन. थोडीशी खोली आवरण्याचा आम्ही प्रयत्न केला कारण की क्लिनिंग लेडी वगैरे येतील तर ते सगळं क्लीन करून जातील, तर आपल्याकडनं थोडंसं व्यवस्थित राहिलं पाहिजे म्हणून मग क्लिनिंग वगैरे करून घेतलं. सिया शौर्यला सकाळी सकाळी उठवलं, आवरलं, तर त्यामुळे एवढ्या सगळ्या घाई गडबडीत मला फारसा व्लॉग करायला जमला नाहीये. पण ह्याच्या पुढे मी पूर्ण व्लॉग करायचा ट्राय करेन. So let's go downstairs आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांचा आजचा जो लुक आहे तो क्विकली मी शेअर करते आणि मग आपण कॉलेजच्या इकडे जाऊया. तर आम्ही सगळ्यांनी आज स्पेशल असा लुक केलेला आहे सुश्रुतच्या ग्रॅज्युएशन डेसाठी आणि आजचा माझा लुक काय असणार आहे हे म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं. आज मला आवर्जून इंडियन लुक करायचा होता, कारण की मी खूपदा बघितलेला आहे माझ्या फ्रेंड्सच्या किंवा आमच्या फ्रेंड्समध्ये सगळ्यांच्या ग्रॅज्युएशनचे मी फोटो बघितले आहेत आणि खूप जण आपला भारतीय ड्रेस करून येतात तिथे. तर मला सुद्धा इच्छा होती ॲज अ सुश्रुत पॅरेंट्स आता आम्ही चाललो आहोत तिथे, तर म्हटलं आज मी सुद्धा छानपैकी आपला भारतीय अटायर करून जाईन. तर म्हणून मी आज नेसलेली आहे छानशी अशी साडी, एकदम सिंपल अशी ग्रीन कलरची साडी नेसलेली आहे. ही साडी तुम्ही आधी सुद्धा बघितली असणार आणि छान असे इयरिंग ह्याच्याबरोबर पेअरअप केलेले आहेत. गळ्यामध्ये साधं मंगळसूत्र घातलेलं आहे. ही माझी पर्स घेतलेली आहे, सिंपल केस मोकळे सोडलेले आहेत आणि हातामध्ये घड्याळ. तर मला आज इंडियन लुक पण ठेवायचा होता, पण जास्त गॉडी आणि जॅझी असा मेकअप वगैरे किंवा लुक असा ठेवायचा नव्हता, एकदम सोबर सिंपल आणि क्लासी लुक ठेवायचा होता. सो त्यासाठी हा लुक केला. तर तुम्हाला माझा आजचा लुक कसा वाटतोय हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि मला इतकं मस्त वाटतंय ना, वेदर पण खूप छान आहे इथे, बिलकुल जास्त थंडी नाही आहे, त्यामुळे तुम्ही इझिली असे कपडे म्हणजे विदाऊट जॅकेट कॅरी करू शकताय, which is a pleasure. So छान वाटतं एकदम. आता लवकर सिया शौर्यचा पण लुक तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा आहे सियानाचा लुक. सियानाने मस्त असा ड्रेस घातलेला आहे, फ्रॉक, आणि हा फ्रॉक आम्ही इंडियातूनच आणलाय सियानासाठी. आणि छानसं असं हेअर क्लिप लावलेली आहे, हो ना सियू? आणि आपण कुठे चाललोय? सुश्रुत मामाच्या ग्रॅज्युएशन डेला. आणि इथे आहे शौर्य. शौर्यने आज छानसा असा शर्ट घातलेला आहे कॉलरचा. सुश्रुत मामाच्या ग्रॅज्युएशन डेला चालला, एकदम फॉर्मल लुक करून चाललेला आहे. आणि आता वाजलेले आज सकाळचे जसं मी म्हणलं सव्वा आठ साडेआठ आणि आम्ही सगळेजण एकदम फ्रेश मूड मध्ये आहे आणि very excited for Sushrut graduation. आता क्विकली चेतननी कसा आवरलेला आहे हे पण मी आज तुमच्याबरोबर शेअर करते.
काय मी साधं जीन्स आणि अ, छानसा फॉर्मल शर्ट घातलेला आहे, हातामध्ये स्नेहाने दिलेलं घड्याळ घातलं आहे आणि झालं ना स्पोर्ट शूज नॉर्मल.
फॉर्मल शर्ट घातलाय. तसं पण म्हणजे मेन्स ड्रेसिंग खूप सिंपल असतं, एक शर्ट फॉर्मल शर्ट घातला की झालं.
हो, झालं.
आणि हा जो शर्ट आहे तो पण भारतातनं आणलेला आहे, बेस्ट एकदम, मला खूप आवडतो, कारण की आपले जे भारतीय कपडे असतात ना त्याचा एक वेगळाच हे असतो, कलर चाम असतो, कलर म्हणा डिझाईन म्हणा, हो ना, छान एकदम मस्त दिसतंय.
हो, मस्त आहे, मला पण आवडतं. छान असतं. हो हो, मस्त. Thank you.
कालच्या व्हिडिओमध्ये मी कार आम्ही कुठली रेंट केली वगैरे फारसं दाखवलंच नाही, I think I don't remember actually. पण इथे कसं आहे, ही मोठी कार आहे, फॅमिली एस यू व्ही आहे आणि ते सियानाला बसवलंय, मागे शौर्यला बसवलंय.
त्या बाजूला जी मोठी बिल्डिंग दिसते टी लिहिलेली, तर त्या तिथे आहे आजचं ग्रॅज्युएशनचं सेरेमनी. आणि पार्किंग लॉट खूप जास्त मोठा आहे, या बाजूला पण आहे, इकडच्या बाजूला पण आहे. तर आता कुठे पार्किंग मिळते ते बघून गाडी लावायची आणि मग आतमध्ये जायचं. तर हा आजूबाजूचा जो एरिया आहे तो असा दिसतोय पार्किंग लॉट मधून. आणि हा सिटी एरिया आहे, त्यामुळं इथे बिल्डिंग्स वगैरे मोठ्या मोठ्या आहेत. आणि आपल्याला तिथे जायचंय ग्लोब लाईफ फील्ड मध्ये.
Cashless reverse A T M machines are available for your use. A reminder that an Arlington City ordinance prohibits smoking in Globe Life Field. Food and drink will not be allowed into Globe Life Field except for one clear sealed bottle of water for an individual. All bags and purses must be soft-sided and not exceed the Major League Baseball security requirements. All bags are subject to search. Noisemakers are not permitted into Globe Life Field for graduation ceremonies.
Let's go.
Why is it so loud?
तर आता आम्ही इथे येऊन बसलोय आणि आम्हाला इथे जागा मिळाली आहे ऍक्च्युली. पण एवढं मोठं ऑडिटोरियम आहे आणि इथे सगळी जी खाली मुलं बसली आहेत ती सगळी आता ग्रॅज्युएट होणार आहेत, कोणी मास्टर्स आणि कोणी बॅचलर्स. तर तिथे सगळेजण बसलेत खाली आणि तिथे ते बोलतायत वगैरे. आणि ते एवढं छोटं आहे ते दिसत नाही, म्हणून इथे मोठ्या टीव्ही वरती तुम्ही बघू शकता इथे. तर आपल्याला सुश्रुत सुद्धा इथे मोठ्या टीव्ही वरती दिसेल. एवढ्या ह्याच्यामध्ये सुश्रुतला शोधणं केवढा,
खूप अवघड आहे. मी त्याला मेसेज केला, तो म्हणाला सेक्शन सी मध्ये आहे, पण आता कुठ हो कळत नाही, अवघड आहे.
पण आता यातला सेक्शन सी कुठला?
त्याला उठून हाय कर म्हणावं लागणार आहे.
हा, पण एवढं मस्त वाटतंय, एवढं मस्त वाटतंय की म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच बघतेय. मी फक्त चेतनकडनं ऐकलंय, कारण की सेम अशी ग्रॅज्युएशन सेरेमनी चेतनची झाली आहे आणि त्यांचा कोट आणि ते हे टोपी, ते टॅसल आणि गळ्यात घालायचं त्याला काय म्हणायचं, सॅश, तर ते सगळ्या गोष्टी घरी आहेत.
टोपी, टॅसल, टॅश,
मी त्या सगळ्या बघितल्या आहेत, पण कधी मी फोटो बघितले आहेत, पण कधी असं पर्सनली मी हे अटेंड केलं नाहीये. तर हे केवढं ग्रँड लेवलला आहे.
ग्रँड आहे, खूप मस्त आणि
आणि आणि आपल्या भारतामधलं पूर्ण वेगळं असतं आणि इथं केवढं वेगळं आहे.
खूप वेगळं असतं.
तर कारण की भारतामधलं मी बघितलंय, आज पहिल्यांदा इथे अमेरिकेमधल्या कॉलेजमधलं बघते, तर छान वाटतंय. तर आता पहिल्यांदा पीएच डी स्टुडंट्सचं झालेलं आहे फेलिसिटेशन आणि आता त्याच्यानंतर बहुतेक तरी मास्टर्सचंच होईल आणि मग ग्रॅज्युएट्सचं होईल, राईट?
हो बरोबर. हो बरोबर.
म्हणजे मास्टर्सचं होईल आणि त्यानंतर बॅचलर्सचं होईल.
बॅचलर्स.
तर आता बहुतेक असणार आहे सुश्रुतचं. तर तेच मोठ्या स्क्रीनवरती ना तुम्हाला दिसत राहतं की कुठलं चालू आहे, काय चालू आहे आणि ते नावं पण अनाऊन्स करत राहतात. त्यामुळं कारण की ऑडिटोरियम खूप जास्त मोठं आहे, इथून त्या स्टेजवरती काय चाललंय ते दिसणं पॉसिबल नाही आहे, म्हणजे खूप छोटं दिसतंय आणि सगळेजण ब्लॅक कलर युनिफॉर्म मध्ये आहेत, तर त्यामुळं मग थोडंसं कळत नाही कोण कुठं आहे ते.
हो, सगळे सेमच दिसत आहेत.
<laughs> तर म्हणून. आणि इथे सियाना बसली आहे, सुश्रुत मामाची वाट बघतेस ना? सगळे भारतीय लागलेत रांग. आता आम्ही जिथे बसलो ना तर तिथे ऊन यायला लागलं आणि मुलं सकाळी लवकर उठली आहेत, तर त्यामुळं शौर्य आता वैतागलाय जरासा. पण आता सुश्रुतचं नाव येणारच आहे, कारण की आता मास्टर्स डिग्री द्यायला स्टार्ट केलंय आणि सिव्हिल इंजिनिअरिंग चालू आहे. सुश्रुतचं कम्प्युटर सायन्समध्ये आहे, तर येईल आता थोड्या वेळात. पण सकाळी सकाळी उठून आलो इथे आणि असं माहोल कसला वेगळा आहे ना.
खूप खतरनाक व्हायला, सगळेजण शिट्ट्या वगैरे मारतायत जोरात.
हो, शिट्ट्या वगैरे मारतात आणि काय काय मुलं तर काय काय पोज वगैरे करतात, भारी वाटतं एकदम.
हो, पोज वगैरे करतायत.
आणि मग सगळेजण ज्यांचे त्यांचे फॅमिली मेंबर्स आणि फ्रेंड्स आलेत ना, तर ते आवाज वगैरे देत आहेत, असं चीअर करतायत. तर सकाळी सकाळी एकदम मस्त माहोल झाला इथे. आणि शौर्य बघा, बऱ्याच मुलांचं होतंय आणि एवढी मुलं आहेत आणि आम्ही वाट बघत बसलो. मला असं झालं कधी येते कधी येते सुश्रुतचा नंबर, कारण की मिस नको व्हायला आमच्याकडून. कॉन्स्टंटली तिथे बघावं लागतंय. आणि सियाना शौर्याचं इथे काय काय चालू आहे, त्यांना बोर होतो, मुलांना एवढं कळत नाही त्याच्यामधलं, त्यामुळं. पण आता त्यांना खायला वगैरे दिलंय, तर थोडं आता शांत बसलेत. आणि बघूया, सुश्रुतला पण सांगितलं तुझा नंबर आला की आम्हाला सांग मेसेज करून.
हो, जवळ आला की तो मेसेज करेल, मग आम्ही रेडी राहू.
पण तरी पण असं वाटतं की त्या घाई गडबडीमध्ये तो चुकून मेसेज करायचा विसरला तर मग आपल्याकडनं मिस नको व्हायला, कारण की it's
विसरला. Once in a lifetime.
या आणि एवढे लांबून आपण हे बघायला आलोय, तर आता ते मिस नको व्हायला, राईट? तर आता चालू आहे माझ्या मागे. तर आता सुश्रुत आलाय, आला सुश्रुत.
Sushrut Sushrut.
तर आता जस्ट सुश्रुतचं झालं आणि आम्ही एवढा दंगा केला, तुम्ही पण बघितलंच असणार. सुश्रुत जेव्हा स्टेजवरती आला आणि जेव्हा त्याला डिग्री मिळाली तेव्हा सुश्रुत बोलला, आई बाबा तुमच्यासाठी. एवढं भारी वाटलं ना मला, खूप बेस्ट वाटलं की आज आई बाबा इथे येऊ शकले नाहीत. ऍक्च्युली त्यांचा यायचा प्लॅन होता पण काही रिझन्समुळे ते नाही येऊ शकले. पण त्यांनी टीव्ही वरती आता लाईव्ह बघितलं आणि ते बघतच होते आणि आणि सुश्रुतनी स्टेजवरती जाऊन म्हणलं की आई बाबा तुमच्यासाठी, असं डिग्रीला डिग्रीकडे बोट केलं. तर खूप बेस्ट वाटलं, भारी मोमेंट्स. तुला काय वाटतं सियू?
Sister Mama is the best.
Yeah, he is the best. Chetan, तुम्हाला कसं वाटलं?
मला एकदम मेमरी लेन मध्ये रिलीव्ह करायला मिळालं, कारण अ, दहा वर्षापूर्वी मी पण मास्टर्स केलं होतं आणि तेव्हा सेम फिलिंग होतं. सो I can understand की सुश्रुत अ, म्हणजे काय फिलिंग असेल ते.
आणि शौर्य, तुला कसं वाटलं? तू म्हण सुश्रुत मामा you are the best.
You're the best, Sister Mama.
<laughs> तर आम्ही खूप एन्जॉय केलं आणि आणि हाच तो मोमेंट होता ज्याच्यासाठी आम्ही ट्रॅव्हल करून इथे आलो होतो टेक्सासमध्ये. आणि अगदी आयत्या वेळेस ट्रिप प्लॅन केली होती, पण मला असं वाटतंय की एवढं सगळं प्लॅनिंग केलं आणि ट्रॅव्हल केलं त्याचं सार्थक झालं.
येस,
हे मोमेंट्स परत परत येत नाहीत. आणि आता ह्याच्यानंतर आमच्या घरामध्ये नेक्स्ट कुणाचं जर का असेल असं ग्रॅज्युएशन तर ते असणार आहे सियानाचं.
Now, I invite you on the count of three to toss your caps as you begin the next chapter of your lives. One, two, three.
Crazy ना हे, आमच्या वेळेस नव्हतं असलं काय.
कसलं मस्त. You like it, Sienna? You like it? ना ह्याच्यावरती युटीए लिहिलंय, युटीए ग्रॅड.
ओके.
तर हे आणि नंतर मग flower, what is the price? The flower leis are those हे तो कायमच ठेवू शकेल मला वाटतं, फ्लावर्स खराब होऊन जाणार.
हो, खराब नाही होणार ते. या.
I think हे घेते.
Yes.
Yes.
Once again, thank you for attending this graduation ceremony, and we hope you enjoy your visit to Globe Life Field.
काय आहे?
Welcome to Globe Life Field, home of the twenty twenty-three World Champion Texas Rangers and home of Major League Baseball's twenty twenty-three.
तुला पण घ्यायची आहे?
This accomplishment. Reminder that the graduation ceremony
Yes. Did you see me?
are available for your use.
Nice.
A reminder that an Arlington City ordinance prohibits smoking in Globe Life Field. Food and drink will not be allowed into Globe Life Field. Not exceed the usually reasonable security requirements of sixteen by sixteen feet. Backpacks or strollers are not permitted into Globe Life Field at graduation.
तर आता आम्ही गाडीपाशी येऊन पोहोचलोय आणि खूप छान झाला सगळा कार्यक्रम आणि आता जेवायला जायचंय. अ, भूक लागली खूप जास्त. सकाळी ब्रेकफास्ट पण एवढं जास्त काही झाला नाही. सुश्रुतने आता सगळं ते कोट वगैरे सगळं व्यवस्थित काढून ठेवलं आणि अ, त्यांनी सूट घातलेला, मी सकाळी शेअर केलेला तुमच्या सगळ्यांबरोबर. सिया शौर्यला आता कार सीटमध्ये बसवणार. खूप जास्त ऊन आहे ॲक्च्युली, तर अ, आणि ते ट्रॅफिक पण जास्त आहे, लाईन लागली आहे मागे. सो चला आता गाडीत बसूया आणि मग तुमच्याशी बोलते. कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही पार्किंग लॉटमध्ये आलो, तिथे तर मी तुमच्याशी बोलले. तर त्याच्यानंतर आम्हाला खूप सगळ्यांना भूक लागली होती. सो म्हटलं की चला आता रेस्टॉरंटमध्ये छान जेवायला जाऊया. सो रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो, इटालियन फूड खाल्लं आणि आता दमून भागून घरी आलेलो आहे. इथे ना अर्धा आपलं दमणं ह्याच्यानेच वाढतं, कारण की ऊन खूप जास्त आहे आणि या वेदरची सवय नाही आहे त्यामुळं. तर आता हॉटेलवरती जाऊन मस्त आराम करणार आहोत. पण आजचा व्लॉग तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि अं, जर का आजचा video तुम्हाला बघायला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.